वा.
तिकडे बघा.
तुमची शाल दिसत नाही.
आज आपल्या या ठिकाणी पैठण मंडळाचे सदस्य व आमचे जुने सहकारी अशोक भाऊ बोराडे यांचा आज जन्मदिवस आणि प्रगट दिवस आहे. या माणसाने आणि यांच्या सर्व लोकांनी आज राडगावमधून येऊन पुण्यामध्ये आपलं स्वतःचं एक मोठं वर्चस्व निर्माण केलेलं आहे आणि पुण्यामध्ये एक बोराडे नावाचा त्यांनी ब्रँड तयार केलेला आहे सगळ्यांनी मिळून. तर यांना वाढ वाढदिवस आहे, तर मी राष्ट्रीय ढोर समाज संघटनेतर्फे व सर्व समाज बांधवांतर्फे वीरशैव कक्काया पैठण पंचमंडळातर्फे मी त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांना भावी जीवनामध्ये सर्व त्यांच्या अपेक्षा पूर्ण हो, त्यांचे मुलं वगैरे उच्च शिक्षित हो, त्यांना चांगल्या ठिकाणी नोकरी मिळो आणि त्यांच्या हातून समाजाची सेवा घडो असे मी विनंती करतो. जय कक्काया.
धन्यवाद, धन्यवाद. जाऊ, या. नाही, मेणबत्ती काय करायची?
चला, हॅपी बर्थडे टू you.
अहिल्याबाई होळकर यांची तीनशेवी जयंती मोठ्या थाटामाटात संपूर्ण भारतामध्ये साजरी करण्यात आली. अहिल्यादेवी होळकर यांचा जन्म तीनशे वर्षापूर्वी अहिल्यानगर चौंडी या ठिकाणी झाला व अहिल्यादेवी यांचे लग्न झाल्याच्या नंतर त्या त्यांच्या घरगृहस्थीचं संसार करत असताना नंतर काही दिवसानंतरच त्यांच्या राजे पतींचे निधन झाले आणि निधन झाल्याच्या नंतर मासाहेब अहिल्यादेवी होळकर यांनी सती जाण्याची प्रथा नाकारली आणि आपल्या पतीचे नंतर राज्यकारभाराला बघण्यास सुरुवात केली आणि मासाहेब अहिल्यादेवी होळकर यांनी फक्त महाराष्ट्र नसून मध्य प्रदेशचा इंदोर, देवास आणि अर्धा मध्य प्रदेश त्यांनी काबीज केला. मग अशी ही असणारी आमची मासाहेब अहिल्यादेवी होळकर यांचा तीनशेवा जयंती उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. तमाम भारतीय बहुजन समाजाला आम्ही याद्वारे सांगू इच्छितो की येथील धर्मवेड्या लोकांनी त्यांच्याविषयी अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या कथा पसरवलेल्या आहेत. आज महाराष्ट्रामध्ये त्यांचा इतिहास घराघरामध्ये पोहोचवण्याचं काम आपण सर्वांनी मिळून केलं पाहिजे. आणि आजच्या या जयंतीनिमित्त राष्ट्रीय ढोर समाज संघटना तसेच राष्ट्रीय चर्मकार संघ बाबूरावजी माने, आज बाबू सन्माननीय बाबूरावजी माने यांचा त्र्याहत्तरावा जन्मदिवस आहे. आमचे मित्र कार्यकर्ते अशोक भाऊ बोराडे यांचासुद्धा जन्मदिवस आहे. तसेच आज आमचे दुसरे कार्यकर्ते श्रेयस रायबान बोराडे यांचासुद्धा आज जन्मदिवस आहे. तर या जन्मदिवसानिमित्त ह्यासुद्धा समाज बांधवांना, कार्यकर्त्यांना राष्ट्रीय ढोर समाज संघटनेतर्फे मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा. आपले सर्व मनोकामना पूर्ण हो, आपणा दीर्घायुष्य लाभो व आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण हो, आपले सर्व मुलं बाळं उच्च शिक्षित उभूषित हो व आपल्या हातून समाजाची राष्ट्राची सेवा घडत राहो. कारण आज आपण देशामध्ये पाहत आहोत, हे देशातील सरकार सर्व बहुजनाच्या विरोधामध्ये कार्य करत आहे. तर या सरकारचा, महाराष्ट्र सरकारचा आणि केंद्र सरकारचा या निमित्ताने मी खरं तर निषेधच करतो, कारण लोकशाहीच्या मार्गानं न चालणारं हे सरकार आपण बघत आहोत. यू पी एस सीच्या मुलांची काय परिस्थिती चालू आहे. देशामध्ये रोजगार नाही आहे, महाराष्ट्रामध्ये रोजगार मिळत नाही आहे. आज असंख्य विद्यार्थी डिग्र्या घेऊन भजे आणि वडापाव तळायचं काम करत आहेत. तर हे सरकार देशामध्येच, महाराष्ट्रामध्येच आणि जगामध्ये सुद्धा या सरकारची अगदी नालस्ती झालेली आहे. तर या सर्व माध्यमातून सर्व समाज बांधवांना विनंती करतो की आपल्या मुलांना शिक्षण द्या, स्वावलंबी बनवा, कारण येणारा काळ हा आमच्यासाठी खूप भयानक असू शकतो. मग ह्या भयानक असणाऱ्या काळामध्ये आम्ही जगायचं असेल तर आमची स्वतःची अर्थव्यवस्था निर्माण करायला पाहिजे. यासाठी आपण या विषयावर दुसऱ्या वेळेस बोलूया, दुसरा एक छानसा व्हिडिओ काढूया. जय भीम, जय कक्कया, जय महाराष्ट्र.